नेरळ येथील आगरी समाज हॉल येथे महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात महिलांची कर्करोग तपासणी शिबिर मुंबई देवनार येथील रोटरी क्लब यांच्याकडून मुंबई येथून पाचारण करण्यात आलेल्या डॉक्टरांनी केली. तर महिना महिलांच्या सर्व प्रकारचे आजार यांची तपासणी Raigad hospital and research centre तसेच शासनाच्या विविध उपक्रम यांच्या माध्यमातून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यासाठी कर्जत आरोग्य विभाग यांचे आरोग्य पथक उपस्थित होते. या शिबिराचं उद्घाटन रोटरी क्लबचे दीपक जियानंदानी यांनी केले. तर श्री गणेश पूजन कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे सल्लागार भरत भगत यांनी, तर दीप प्रज्वलन आगरी समाज संघटना अध्यक्ष संतोष पेरणे, रोटरी क्लब अध्यक्ष अलका मुरली, कर्जत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव आणि रायगड हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुशाग्र पटेल यांच्या हस्ते झाले. यावेळी रोटरी क्लब ऑफ देवनारचे chairman colonel Jaisal Jexi, Jhankar Gadkari, secretary Gunjan Jain, Nalini Kanan, doctor Raghu, doctor Chaudhari, Nisha Tanuja, ग्रामीण रोटरी मंडळ अध्यक्ष अर्जुन तरे, सौ आर पी रेखा हिरेमठ, शेलू ग्रामीण रोटरी मंडळ अध्यक्ष अक्षय हिसाळके यांच्यासह कर्जत आगरी समाज संघटना उपाध्यक्ष भगवान धुळे, शिवाजी कराळे, सचिव जितेंद्र गवळी, खजिनदार भूषण पेमारे, हिशोब तपासणी सूर्यकांत चंचे तसेच अन्य पदाधिकारी मनोहर हजारे, रामचंद्र खरमरे, मनीषा दळवी, किशोर घारे, संतोष धुळे, विजय मस्कर, अविनाश भगत आदींसह माजी सचिव शिवराम बदे, विजय कोंडिलकर, संचालक बाजीराव दळवी आदी यांनी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.